स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलवर. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा लवकर पूर्ण होत हीच प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला चालू करते. तर पहा, यंदा रक्षाबंधन कधी आहे, त्याचबरोबर राखीला तीनच गाठी का बांधायच्या आणि या दिवशी म्हणजेच रक्षाबंधनाच्या दिवशी चुकूनही तुम्ही या रंगाच्या किंवा अशा राख्या भावाला बांधू नका, हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटून जाईल आणि तुमच्याकडून एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर रक्षाबंधन हा सण दरवर्षी श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधतात आणि त्याच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि सुख समृद्धीसाठी प्रार्थना करतात. पण राखी बांधण्याच्या दोऱ्याला तीन गाठी बांधाव्यात असे सांगितले जाते. त्यामागे काय तर्क आहे ते आज आपण पाहणार आहोत. राखी बांधताना बहीण आपल्या भावासाठी सर्वप्रथम पाट मांडतात. पाटाखाली व पाटाभोवती रांगोळी काढतात. पाटावर आसन घालून त्यावर भाऊरायाला बसवतात. त्याला गंध अक्षदा लावतात आणि सोन्याच्या अंगठीने किंवा दोन सुपाऱ्याने औक्षण करतात. त्यानंतर राखी बांधून भावाकडून चे वचन घेतात. तर पहा, यंदा सोमवारी एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रक्षाबंधन आहे. श्रावण पौर्णिमा अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी उत्तररात्री तीन वाजून चार मिनिटांनी सुरू होते, तर एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी समाप्त होते. तर रक्षाबंधनात विधिवत शास्त्रीय पद्धतीने बांधलेली राखी ही शुभ मानली जाते. शुभ कालावधीत मंगलमय वातावरणात श्रद्धापूर्वक प्रार्थना करत भावाला बांधलेले रक्षासूत्र एका कवचाप्रमाणे काम करते अशी मान्यता आहे. यंदा राखी पौर्णिमेला भद्रा योग आहे. भद्रा काळ अशुभ मानला जातो. महत्त्वाची कामे या काळात करू नयेत असेही म्हटले जाते. पण महाराष्ट्रात मंत्रोच्चार, पूजा आणि धार्मिक विधी करून रक्षाबंधन करण्याची पद्धत नाही. तसेच भद्रा काळात राखी बांधली तर वाईट होईल असे जे म्हटले जाते त्यात काही तथ्य नाही असेही तज्ज्ञ सांगतात. परंतु आपल्या भावाच्या दृ आरोग्याच्या किंवा संरक्षणाच्या किंवा त्याच्या भविष्याच्या दृष्टीने आपण भद्रा काळात राखीही बांधत नाही. त्याचबरोबर राहू काळातही चुकूनही आपल्याला राखी भावाच्या हातावरती बांधायची नाही.
तर पहा, राखी हे एक रक्षासूत्राप्रमाणे काम करत असतं आणि ही राखी सुटू नये म्हणून बहीण राखीच्या धाग्याला दोन गाठी बांधतात, परंतु काही जण त्या जागी तीन गाठी बांधतात. या तीन गाठींचा काय संबंध आहे तर ते पहा. हा संबंध त्रिदेवाशी लावला जातो. या तीन गाठी म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेशाला स्मरून बांधल्या जातात. या जगात सांभाळणारे हे त्रिदेव करतात. त्यांना आपली भावनेचे रक्षण करावे, त्याच्या कृपादृष्टी ठेवावी म्हणून त्याचे स्मरण करून तीन गाठी बांधतात असा असे सांगितले जाते. त्याचबरोबर मनगटावर बांधलेली राखीचा संबंध ह्या बहीण भावाचे प्रतीक नात्याच्या ऋणानुबंधाशी असतो. पहिली राखी ही भावाच्या दीर्घायुष्यासाठी, दुसरी गाठ बहिणीच्या दीर्घायुष्यासाठी आणि तिसरी गाठ भाऊ बहिणीच्या नात्यातील गोडवा आणण्यासाठी बांधली जाते. असं हे यामागील शास्त्र आहे. त्यामुळे रक्षाबंधनाच्या दिवशी आपल्या भावाच्या राखीला ह्या तीन गाठी आवर्जून बांधाव्यात. त्याचबरोबर पहा, आपण रक्षाबंधनाच्या आधी किंवा रक्षाबंधनाच्या दिवशी आपल्या ब भाऊरायासाठी आपण राखी खरेदी करत असतो. तर आपल्याला अशा ज्या काही राख्या आहेत त्या खरेदी करायच्या नाहीत. त्यामध्ये बघा, राखीचा कलर हा काळा किंवा राखीचा धागा हा काळा असणाऱ्या राख्या आपल्याला चुकूनही घ्यायच्या नाहीत. त्याचबरोबर कुठेही तुटलेली, फुटलेली, खराब झालेली राखी आपल्याला घ्यायची नाही. राखी ही शास्त्रयुक्त पद्धतीनेच असावी. त्याचबरोबर ओम, स्वास्तिक ही चिन्ह असलेल्याही राख्या बांधल्या जात नाहीत, कारण ही चिन्ह लावण्याची एक योग्य ठिकाण असतं आणि त्या ठिकाणीच ही चिन्ह लावतात. म्हणून आपल्याला आपल्या भाऊरायासाठी राखी खर खरेदी करताना हे काळजी घेऊनच आपल्याला राखी खरेदी करायची आहे. त्याचबरोबर आपल्या भावाच्या आरोग्यासाठी, दीर्घायुष्यासाठी आपल्याला चुकूनही काळ्या रंगाची राखी ही खरेदी करायची नाही. तर पहा, आजच्या आपण या व्हिडिओमध्ये रक्षाबंधन कधी आहे, त्याचबरोबर राखीला तीनच गाठी का बांधाव्यात, याचबरोबर या रा भावाला राखी बांधताना कोणती काळजी घ्यावी, कोणत्या कलरच्या राख्या बांधाव्यात, कशा बांधाव्यात, ह्या या सर्व गोष्टींची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेललाही सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.